समानार्थी शब्द. अनुराग, प्रेम, प्रीती, लोभ. अनल, विस्तव, पावक, अग्नी, वह्नी, वैश्वानर. अचानक, अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी. अघटित, विलक्षण, चमत्कारिक. अग्र, टोक, पुढचा भाग. अघोर, भीतीदायक, भयंकर, वाईट. अटकळ, अंदाज, तर्क, अनुमान, कयास. अजिजी, लाचारी, लीनता, आर्जव. अट्टहास, आग्रह, अत्याग्रह, हेका. अवकाश, अवधी, समय, वेळ, काल. अवडंबर, आविर्भाव, डौल, देखावा, स्तोम. अहि, साप, सर्प, भुजंग. अपूर्व, नवीन, विलक्षण. अहेव, सौभाग्य, सुवासिनी, सवाष्ण. अपंग, व्यंग, लुळा, विकल, पंगू. अमाप, पुष्कळ, भरपूर, विपुल. अवघड, कठीण, बिकट. अखंड, संपूर्ण, सतत चालणारे. अगत्य, आस्था, आपुलकी, कळवळा, कळकळ. अनुकरण, नक्कल, दुसऱ्यासारखे करणे. अडथळा, मनाई, प्रतिबंध, अटकाव. अशक्त, रोडका, दुर्बल, क्षीण. अहर्निशी, रात्रंदिवस, सतत. अक्राळ विक्राळ, भेसूर, भयंकर, राक्षस. अश्वत्थ, पिंपळ. अनुक्रमणिका, क्रमवार यादी. अभियोग, खटला.
अमित असंख्य, अगणित, अमर्याद, अपार. अभिनय हावभाव, अंगविक्षेप. अर्जुन, पार्थ, धनंजय, फाल्गुन. अश्व घोडा, हय, तुरुंग, वारू, वाजी, तुरुग. अमृत सुधा, पीयूष. अभिनेता नट. अभिषेक मंत्रयुक्त पाणी शिंपडणे, स्नान. अभ्यास व्यासंग, सराव, परिपाठ. अयश पराभव, दुलौकिक अपयश. अर्थ भाव, तात्पर्य, हेतू, पैसा, मतलब, अभिप्राय, उद्देश, भावार्थ. अग्निप्रवेश सती जाणे, अग्नीत प्रवेश करणे. अंधदर्पण न्याय एखाद्याला उपयोगाची नसलेली वस्तू देणे. अध्वर्यू नायक, मुख्य, प्रमुख. अनुज्ञापक परवानगी देणारा, शिफारस करणारा. अभ्युदय उत्कर्ष, भरभराट. अविवक्षित अनिश्चित. अश्लाघनीय निंद्य, प्रशंसनीय. अस्तनी बाही. अपहार उचलेगिरी, लाचलुचपत, पैशांची फसवणूक. अतिथी पाहुणा. अरिष्ट संकट. अभियान मोहीम. अंमल कैफ, नशा, उन्माद. अनंत अमर्याद, विष्णू, शेष, आकाश. अवकाश अवधी, वेळ, सवड, रिकामी जागा, भेद, विलंब, सामर्थ्य, आकाश. अवसान अंत, मृत्यू, नाश, धैर्य, शक्ती, समाप्ती, विराम, हिंमत. अभंग न फुटलेले मराठी काव्यरचनेचा एक प्रकार.
अक्षर पूर्ण उच्चाराचा वर्ण अविनाशी. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Bharat sir's channel specially for Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.